पैसे भेटले की काय भेट काय रोजानं भेटले? एक मिनिट थांब ना. तीनशे नाही भेटले की चारशे नाही भेटले? नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही? तीनशे ना सातशे ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? सातशे ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
तीनशे.
सगळ्याले तीनशे पाकिट भेटले काय? हो द्यावर एक पाकिट. पांढरे पाकिट भेटले? पांढरे?
नाही, खाकी
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपच्या आहे ना या? हा मग बसतो. खाकी पाकिट हो द्या. पैसे किती आहे?
तीनशे तीनशेच आहे ना, तीन तीनशेच आहे.
अरे यार, सातशे ना पैसे उचलले ना त्यांना.
आम्ही आलो बाबा मागून. हे बाई,
अनिल भाऊ, अनिल भाऊ ना.
हे बा.
साबळे, साबळे. ठीक आहे, ठीक आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे. डॉक्टर संग्राम पाटील नावाने एक फेसबुकवरती अकाउंट आहे, पेज आहे आणि त्यावरती हा व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे. एकोणसाठ सेकंदाचा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओला त्या ठिकाणी साधारणतः one point five million views आहेत. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की नवनीत राणा यांचं नाव घेतलं जात आहे. आता आम्ही याची पुष्टी करत नाही आहोत, हा व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे हे आमच्यापर्यंत अजून याची पूर्ण माहिती नाही आहे, परंतु डॉक्टर संग्राम पाटील यांच्या फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ अपलोडेड आहे आणि यामध्ये नवनीत राणा यांचं नाव घेतलं जात आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ बनवलेला आहे त्यांनी काही गोष्टी या महिलांना विचारण्यात आलेल्या आहेत. तर मंडळी, यामध्ये काही नावं घेण्यात आलेली आहेत. ती नावं आपल्याला फक्त ऐकायला मिळतात समोरच्या व्यक्तीकडनं, कारण त्याचा चेहरा यामध्ये दिसत नाही आहे. तर पाकिटं पाकिटं देऊन माणसं आणली जातात असे आरोप नेहमीच होत राहतात. तशाच पद्धतीचा आरोप या व्हिडिओच्या माध्यमातून आता होतोय. यामध्ये किती सत्यता आहे किंवा हा बनाव करून हा व्हिडिओ बनवला आहे हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर नवनीत राणा यांची सभा काही दिवसांपूर्वी पार पडली, यांच्या प्रचारार्थ सभा पार पडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ही सभा होती. त्याचबरोबर बच्चू कडू यांना जे मैदान अलाउट करण्यात आलेलं होतं, देण्यात आलेलं होतं, त्या मैदानाची परवानगी त्यांना नाकारण्यात आलेली होती. सुरक्षेचं कारण देण्यात आलेलं होतं आणि एक प्रचंड गदारोळ आपल्याला बघायला मिळालेला होता. परंतु तरी देखील बच्चू कडू यांची सभा या ठिकाणी पार पडली. त्याचनंतर नवनीत राणांची देखील सभा पार पडली. परंतु या सभेसाठी पाकिटं देऊन माणसं आणली जातात किंवा अशा सभांसाठी पाकिटं देऊन माणसं आणली जातात असं नेहमीच बोललं जातं.
आता यामध्ये पाकिटं देखील दोन रंगाची असतात, एक पांढरा रंग आणि एक खाकी रंग. मग तुम्हाला कुठली पाकिटं देण्यात आली आहे? खाकी रंगाची देण्यात आली आहे की पांढऱ्या रंगाची देण्यात आली आहे? पांढऱ्या रंगाच्या पाकिटामध्ये जास्त पैसे होते, खाकी रंगाच्या पाकिटात कमी पैसे होते आणि तुम्हाला जे पैसे देण्यात आलेले होते ते पैसे कमी होते, अशा पद्धतीचे वक्तव्य या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला बघायला मिळालेली आहे. तर मंडळी, पाकिटाचं हे राजकारण फक्त अमरावतीत किंवा नवनीत राणा यांच्या मतदारसंघात आहे का, किंवा नवनीत राणा यांचं जे नाव घेण्यात आलेलं आहे ते नाव मुद्दामून घेण्यात आलेलं आहे का, किंवा त्यांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे का, हा निश्चितच तपासाचा मुद्दा आहे. परंतु अशा पद्धतीचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहेत. आम्ही तुम्हाला विनंती करतोय की येणारा काळ हा मतदानाचा आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता मतदान हा आपला संविधानिक अधिकार आहे आणि तो अधिकार आपण बजावला पाहिजे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण मतदान केलं पाहिजे, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याची एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.